दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भुपाली पार्क कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत महिला मंडळातर्फे नवरात्री उत्सव उत्साहात पार पडला. धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी सजलेल्या या सोहळ्याचे आयोजन चेअरमन महेश कुमार जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. मुख्य आयोजक म्हणून प्रियंका सागर अहिरराव, संजीवनी नितेश परळकर आणि आदिती देशपांडे यांनी जबाबदारी सांभाळली. सोसायटीतील सुषमा देशपांडे, मानसी जकातदार, नीता संत्रास, दीपा मालवीय, कृष्णा बिरारी, शोभा तामणे, नीता गायकवाड, मानसी नलावडे, कविता पाटील, गायत्री गीते, नमिता पटेल, कल्पना परळकर, मंगला चौधरी, सुनीता क्षीरसागर आणि तनुजा बावरी यांनी उत्सवात सक्रिय सहभाग घेतला. हिंदू एकता आंदोलन पक्ष महिला आघाडीच्या वतीने झालेल्या या कार्यक्रमात देवीची आरती, बालिका पूजन आणि प्रसाद वाटप करण्यात आले. त्यानंतर सर्वांनी मिळून पारंपरिक गरबा रास दांडिया खेळत या उत्सवाचा आनंद घेतला. यावेळी चेअरमन महेश कुमार जाधव म्हणाले की दरवर्षी महिलांच्या पुढाकारामुळे सोसायटीत असा उत्साहमय कार्यक्रम रंगतो. यामुळे एकात्मता आणि भक्तिभाव वाढीस लागतो.
भूपाली पार्क कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील सर्व महिला सदस्य आणि सर्व पुरुष सदस्य यांनी मिळून यावर्षी सन 2025 रोजी नवरात्र उत्सव पहिल्यांदा साजरा केलेला आहे. याचं सगळं श्रेय प्रिया अहिरराव व सौ देशपांडे आणि सौ परळकर या तिघींनी मिळून सर्वात जास्त मेहनत घेऊन सर्व सोसायटीमध्ये सर्व महिलांना एकत्र करून आनंद उत्सव साजरा करण्यात ठरवले असल्या कारणाने सगळ्या महिलांनी एकत्र येऊन या नवरात्र उत्सवामध्ये पहिल्या माळीपासून आतापर्यंत सगळ्यांना सहकार्य करून सगळ्यांनी आनंद उत्सव साजरा केलेला आहे.
तर प्रियंका सागर अहिरराव यांनी सांगितले की सोसायटीतील प्रत्येक महिलेनं आपला वेळ आणि मेहनत देऊन हा उत्सव यशस्वी केला.
भूपाली पार्क सोसाइटी, इसमें कम से कम 11-12 साल के बाद पहली बार नवरात्रि का सेलिब्रेशन शुरू किया है. ये सेलिब्रेशन में ये जो हमारा जो कुछ भी प्रिपरेशन हुआ, जो कुछ भी अरेंजमेंट और सेलिब्रेशन जो भी हुआ, इसमें हमारे चेयरमैन काका जाधव काका और मेरे साथी संजीवनी दीदी और आदिति दीदी और बाकी सब लेडीज ने इक्वली और बहुत जोश से मेरा साथ दिया है.
और ये जो नवरात्रि जो त्योहार है, ऐसा तो सबको मालूम है कि हिंदू का त्योहार है. हमारे देश में जहाँ पे हर चीज मजहब से तोला जाता है, तो उसमें हमारा जो हिंदू छोड़ के बाकी सब जो मजहब है, उनके उनके रेस्पेक्टेड त्योहार या कुछ भी इम्पोर्टेंट मूवमेंट रहे, सब एकत्र होते हैं. सिर्फ हमें हमें ये प्रॉब्लम रहता है, एक दूसरे से प्रॉब्लम रहता है, या फिर हमारे कास्ट, उसमें इंटर कास्ट, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ रीजन से हम एक दूसरे से अलग ही रहते हैं. तो अगर हमें हमेशा के लिए अच्छे और सेफली रहना है तो एक ही रास्ता है, ऐसा नवरात्रि त्योहार हो या कुछ भी हो, छोटा मोटा बहुत सारे आते हैं साल में, इसमें हम एकजुट होके अगर एक साथ रह के अगर ये शुरू किया तो I hope so कि अखंड भारत बहुत जल्दी हो सकती है. और ये जो प्रण जो है, ये जो त्योहार से और ये भूपाली पार्क सोसाइटी से और सबके सपोर्ट से मैं इसको आगे बढ़ाना चाहती हूँ.
देवीच्या आराधनेतून महिलांना एकत्र आणणे हेच आमचं खऱ्या अर्थानं समाधान आहे. संजीवनी नितेश परळकर यांनी भावना व्यक्त करत सांगितले की बालिका पूजन, देवीची आरती आणि पारंपरिक दांडियामुळे हा उत्सव अधिक रंगतदार झाला. भविष्यातही अधिक महिलांनी अशा कार्यक्रमात सहभागी व्हावं हीच आमची अपेक्षा आहे.
भूपाली पार्क कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीतर्फे आम्ही यावर्षी नवरात्र उत्सव साजरा करण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. ऍक्च्युली जेव्हा आम्ही स्टार्ट करत होतो तेव्हा फक्त आमच्या तिघांच्या डोक्यांमध्ये ही कल्पना होती, म्हणजे प्रियंका, आदिती काकू आणि मी. आम्ही तिघांनी हा विचार केला, पण सगळ्यांचा आम्हाला सपोर्ट नसता तर आम्ही हे सगळं साकार करू शकलो नसतो. याच्यामध्ये जो जाधव काका जे आहेत सोसायटीचा चेअरमन, त्यांनी आम्हाला खूप मदत केली. आणि हा जो प्रोग्राम आम्ही करतोय एकच आहे की सगळ्यांच्या सपोर्ट शिवाय आम्ही काहीच करू शकलो नसतो. आमची संकल्पना सगळ्यांच्या शिवाय आम्ही साकार करू शकलो नसतो. हा 9 दिवसांचा उत्सव जो आहे सगळ्यांनी खूप आनंदाने, खूप उत्साहाने साजरा केलेला आहे. देवीची प्राणप्रतिष्ठा सुद्धा खूप उत्साहाने आम्ही स्थापन केलेली आहे. आणि इथून पुढे हा जो प्रोग्राम आहे आम्ही आधी ठरवतोय की 5 वर्ष करतोय म्हणून, पण देवाने आम्हाला इतकी ताकद द्यावी की 5 वर्षांनी आम्ही अजून अखंड आम्ही ही परंपरा सुरू ठेवावं.
अखंड परंपरा
आणि याच प्रकारे आमच्या भूपाली सोसायटीमध्ये आम्ही अजून जे काही कार्यक्रम आहे, काही उत्सव आहे ते साजरे करावे असं आम्हाला सर्वांचा सपोर्ट असला तर आम्ही हे पण सगळं करू शकतो.
बाकी लोगों के लिए मादरी है.
सो सर्वांचा सपोर्ट आम्हाला असावा तर आम्ही अजून दुसरे काही प्रोग्राम पण आम्ही करू शकतो.
दरवर्षी अशाच उत्साहात हा कार्यक्रम व्हावा अशी इच्छा सोसायटी धारकांनी व्यक्त केली आहे. यावेळी चेअरमन तसेच महिला मंडळातील सदस्यांनी मनोगत व्यक्त करून नवरात्र उत्सवाचे महत्त्व अधोरेखित केले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.